आणि तुकोबारायांच्या विज्ञानवादी स्वभावाचं उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर बघा, एका ठिकाणी तुकोबाराय म्हणताय की नवसे पुत्र होती तरी का करावा लागे पती. बघा, हे सांगणारे तुकोबाराय आहेत. म्हणजे तुकोबाराय किती दूरदृष्टीचे संत होते, तुकोबाराय किती विज्ञानवादी संत होते, तुकोबारायांचा किती गहन असा अभ्यास होता या निसर्गाविषयी, या समाजाविषयी आणि मनुष्याच्या जीवनाशी निगडीत असलेल्या गोष्टींविषयी, हे आपल्याला तुकोबारायांच्या असंख्य अभंगामधून समजून येतं. बघा, तुकोबाराय एका ठिकाणी म्हणताय, दोरा चिरा कापे पडिला कांचनी, अभ्यासी सेविनी विष पडे. अहो, एखादा मनुष्य जर दोऱ्याने चिरा कापतोय किंवा एखादा मनुष्य विष पितोय आणि ते विष त्याला पचन होतंय, याच्या मागे काय चमत्कार आहे? नाही.